मंडळी, दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला इथून आता ह्याच्यात समज दिसेल की नाही मला कल्पना नाही, पण मी फोटो काढून टाकण्याचा सुद्धा प्रयत्न करेन. जर तुम्ही बघाल तर दोन विभागामध्ये तुम्हाला किनारपट्टी दिसेल, म्हणजे एक पूर्ण निळसर अशी आहे आणि दुसरा मध्ये एक तांबडा असा एक पट्टा दिसतोय तुम्हाला. हे बघा, फोटो तर मी टाकणारच आहे. अशा पद्धतीने तुम्हाला इथे पण दिसत असेल बघा. हा बघा, दुसरी गोष्ट याच ठिकाणी आता हे तुम्ही बघताय भटजी वगैरे ह्या ठिकाणी येऊन बसलात तांबूस तीर्थावरती, जे हस्ती विसर्जनसाठी मी तुम्हाला म्हटलं की हस्ती विसर्जनसाठीच आम्ही इथं आलेलो आहोत. आणि याच तांबूस तीर्थावरती
स्वस्त म्हणजे कुठली पण मच्छी असू दे.
दुसरी गोष्ट सांगायची तुम्हाला, आवर्जून सांगायची गोष्ट वाटते ती म्हणजे याच तांबूस तीर्थावरती हिंदुरुदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्यासुद्धा हस्ती विसर्जन याच किनाऱ्यावरती झाल्या होत्या.
तो बघ तो कुत्र्याचा.
तीर्थवर. सांगा जरा. अहो, मस्किरी नाही. गोडा पाणी आहे, खारा पाणी आहे.
मंडळी, ह्याच्या आधी बऱ्याच वेळा या ठिकाणी मी आलेलो आहे. हे तुम्ही जर बघत असाल तर ही खूप पुरातन आणि जुनी अशी विहीर आहे. इनमिन एक पुरुष उभा राहील एवढीच फक्त तिची खोली आहे. या बाजूला सुद्धा तोच पाणी खाली येतोय. आणि विशेष म्हणजे हे जे पाणी आहे जे आता तुम्ही बघता इकडे पण त्या बाजूला पण आहे, हे कम्प्लिटली गोडं पाणी आहे, म्हणजे एकदम आपण पिण्यायोग्य असं स्वच्छ आणि नितळ पाणी आहे. बारमाही इथे तुम्हाला पाणी पिण्यासाठी अवेलेबल असतो. आणि आपण ज्या ठिकाणी उभे आहोत त्याला तांबूस तीर्थ असं म्हटलं जातं. म्हणजे वरच्या बाजूला भरपूर काही आता डेव्हलपमेंट झालेली आहे, परंतु ह्या दोन्ही ज्या गोष्टी दिसतात तुम्हाला ह्या खूप जुन्या आहेत. त्याच्यानंतर बाजूलाच समुद्र आहे. तुम्हाला आवाज येतोय की नाही कल्पना नाही, दाखवतो. हा बघा या समुद्राच्या लाटा शांतीने एकदम एका मागोमाग एक चालू आहेत. आणि जो लोकेशन तुम्हाला बोललो तो हा इथे समोर थंड पाणी. आज आपण हस्ती विसर्जनसाठी या साईडला आलेलो होतो. एक छोटीशी व्हिडिओ.